महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्या आणि त्या मागण्यासंबंधी आजपर्यंत झालेली आंदोलनं, त्या आंदोलनातून मिळालेली वाढ ही सर्व विचारात घेतल्यास जे आतापर्यंत निर्णय झालेले आहेत त्याच निर्णयाची नीट अंमलबजावणी होणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज महाराष्ट्रातलं सरकार कामगारांच्या बरोबर चर्चा करून, महिलांच्या बरोबर चर्चा करून, आशा आणि गटप्रवर्तकांच्या बरोबर चर्चा करून प्रश्न सोडवायची त्यांची इच्छा नाही. जे काही झालेलं आहे ते पूर्वी झालेलं आहे. संप केलेला होता आणि संपामध्ये नंतर मग त्यांनी जाहीर केलं 13 मार्च 2024 रोजी वाढ दिल्याबद्दल. तर ही जी स्थिती आहे त्याच्याबद्दल आपण विचार करीत असताना सर्वात पहिला मुद्दा आपण विचारात घ्या. आज देशामध्ये वातावरण प्रचंड गंभीर बनलेलं आहे. सोनम वांगचुक जे शास्त्रज्ञ आहेत, इंजिनियर आहेत, ज्यांनी लडाखमध्ये सैनिकांना, लष्कराला उबदार अशा पद्धतीच्या राहुट्या उभा करून दिल्या, त्याचं स्वागत स्वित्झर्लंडमध्ये झालं. जगातल्या अनेक विद्यापीठांनी त्यांना गौरवलेलं आहे. त्यांचे वडील स्वातंत्र्यवीर होते, एव्हरेस्टवर चढलेले होते. सोनम वांगचुक म्हणजे कोण आहेत हे जर समजायचं असेल <clears throat> तर तुम्ही थ्री इडियट्स पिक्चर बघायला हरकत नाही, आमिर खानचा, त्यांच्या सगळ्या कार्यावर आधारित तो चित्रपट आहे. तर या सोनम वांगचुकला या BJP सरकारनं, जनताद्रोही सरकारनं अटक केलेली आहे. विनाकारण अटक केलेली आहे, खोटे आरोप ठेवून आरोप केलेली आहे आणि अटकेचा आम्ही निषेध करतोय. तर ही सगळी स्थिती असल्यामुळे आपले प्रश्न हे सरकार सोडवल का असा प्रश्न आहे की जे शास्त्रज्ञ आहेत, पर्यावरणवादी आहेत, त्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यांच्या मागण्या सोडण्याऐवजी लोकांना गोळ्या घातल्या गेल्या आणि अशा वेळेला आपण या प्रश्नांचा विचार करतोय. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी हे समजून घ्यायला हवं की आतापर्यंतचे प्रश्न कसे सुटलेले आहेत आणि या पुढचे प्रश्न आपल्याला कसे सोडवायचे आहेत. वास्तव काय आहे की 5 कामगार संघटनांची मिळून एक कृती समिती होती. त्या कृती समितीच्या बाहेर सुद्धा काही कामगार संघटना होत्या. त्यांचंही असं म्हणणं आहे की आमच्या प्रयत्नामुळेच वाढ मिळालेली आहे. कृती समितीचे एक प्रमुख नेते जे होते कॉम्रेड M.A. Patil त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे की वाखावण्याजोगे किंवा मुद्दाम आवर्जून सांगायला पाहिजे असं जर कुणाचं योगदान त्याच्यामध्ये असेल तर ते M.A. पाटलांचं आहे. इतर सगळे आहेत, मीही आहे. या महाराष्ट्रामध्ये 2018 सालापासून जी जी वाढ झालेली आहे त्या प्रत्येक वाढीमध्ये आम्ही आहोत. किंबहुना एक वाढ तर अशी आहे की मी आणि सुमन पुजारीच होतो. सांगली जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आलेले असताना आत्ताचे मुख्यमंत्री 2018मध्ये त्यांनी चर्चेत घोषित केलं की 2000 रुपये आशांना मानधन वाढ दिलेली आहे. त्याच्यानंतरच्या प्रत्येक लढ्यामध्ये आहोत आम्ही, जेलमध्येही गेलेलो आहोत, केसेसही झालेले आहेत. आणि <clears throat> असं कोणी म्हणायची गरज नाही की आमच्यामुळेच झालंय. खरं म्हणजे ही एक विकृती आहे. काही भंपक पुढारी जे आहेत ते म्हणत असतात माझ्यामुळेच झालं. हे इतका मूर्खपणा करणे, इतकं लोकांना मूर्ख समजणे याच्यासारखं दुसरं काहीच नाही. झालंय ते सगळ्या संघटनांनी मिळून केलेलं आहे. सगळ्या मिळून संघटनांनी मिळून संप केलेला होता. एक कोण बाजीराव त्याच्यामध्ये होता का? स्वतःला बाजीराव समजायचं आणि माझ्यामुळंच झाले असं जे म्हणणारे आहेत, सांगणारे आहेत, त्यांच्यापासून मात्र सावध राहिलं पाहिजे. कारण हा संधी साधूपणा आहे. म्हणजे जे झालंच नाही, खोटं आहे, ते दामटायचा प्रयत्न करायचा आणि मग बाकीच्यांना काय अक्कल नाही, आम्हीच तेवढे खरे आहोत, आम्हीच तेवढे क्रांतिकारक आहोत आणि आमचंच बरोबर आहे आणि बाकीचे सगळे मूर्ख आहेत. हे जे चाललेलं आहे हे अशांचं नुकसान करणार आहे. ही पद्धत नाही. खरं म्हणजे चळवळीतली पद्धत काय आहे, पूर्वीचे नेते कशा पद्धतीनं होते, त्यांचं म्हणणं असं असायचं की आम्ही संयुक्त कृतीमध्ये आहोत, सगळ्या संघटनांचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि सगळ्या संघटना वाढल्या पाहिजेत, मीच वाढला पाहिजे आणि बाकीच्यांनी संपलं पाहिजे, जायचं आणि फाटाफूट करायची, काहीतरी तिसरंच सांगायचं, निंदा नालस्ती करायची, हे एक प्रकारचा शाप या चळवळीला आता लागलेला आहे. त्यामुळं आता आपण त्याच्याबद्दल समजून घेतलं पाहिजे. आणखीन एक मुद्दा आहे, खरं म्हणजे तो आशा आणि गटप्रवर्तकांनी समजून घ्यायला पाहिजे. असा आहे की आता मोर्चे काढूनच बदल होतो असं नाही. आता जे नवीन मुद्दे असे आहेत की जे काही आम्हाला वाढ मिळालेली आहे ती वाढ टिकली पाहिजे. आता आशांना ठोक राज्य सरकारचे 10,000 आहेत आणि कामावर आधारित मोबदला वेगळा आहे. गटप्रवर्तक महिलांना 11,200 रुपये राज्य सरकारचे आहेत आणि त्यांचा प्रवास भत्ता त्यांना वेगळा मिळतो. आता ही जी रक्कम आहे राज्य सरकारकडून दिली जाणारी ती भारतामध्ये एखादं राज्य सोडल्यास सर्वात जास्त रक्कम आहे. आता ही रक्कम सहजासहजी मिळू द्यायची नाही. काही अधिकारी, विकृत अधिकारी आहेत, ते त्रास करतात आणि ती वाढ मिळायच्या आधीच त्यांनी सांगायला सुरुवात केलं की तुम्हाला आता मानधन वाढलेलं आहे, आम्ही सांगाल ते काम करायला पाहिजे.
आणि आशाने काय काम करायचं त्याचं एक PIP आहे, दरवर्षी निघतो. गटप्रवर्तकांचं काम सुद्धा ठरवून दिलं जातं आणि काही अधिकारी सरळ सरळ ह्या PIPच्या बाहेरची कामं सांगतात, PIPमध्ये नसलेली कामं सांगतात, जास्त कामं सांगतात. मोबाईल देण्याची चर्चा झालेली होती, मोबाईल न देता त्यांना लाज वाटली पाहिजे की 100 रुपये मध्ये महिन्यामध्ये मोबाईल चालू शकतो का? बेशरम आहेत. आज 300-400 रुपये दिल्याशिवाय, कमीत कमी 400 रुपये खर्च केल्याशिवाय आज रिचार्ज चालत नाही. आणि यांना तर सगळं ऑनलाईन फॉर्म भरायचे असतात, ऑनलाईन फॉर्म भरा आणि 100 रुपये घ्या. तर हे जे आहे ते मुळातच अन्यायकारक आहे. त्याच्यानंतर दुसरं काय आहे की त्यांनी खरं म्हणजे जे काम आहे ते काम मोजमाप ठरवून द्यायला पाहिजे. त्यांचा जो PIP असतो त्या PIPमध्ये तुम्ही कामं टाकत असताना, कामाचा मोबदला ठरवत असताना त्याच्यासाठी लागणारा वेळ लिहा ना. आज हे आयुष्यमान भारत आणि आभा कार्ड जे आहे, एवढी गंमत आहे की कुठे मोबाईलला रेंज असते नसते, फॉर्म भरले जातात नाही भरले जातात, एखादाच भरला जातो, काही वेळेला 3-4 फॉर्म भरले जातात. आणि यांची दादागिरी एवढी आहे की रोज 25 फॉर्म भरून व्हायला पाहिजेत. आणि अशी जे धमकी देण्याचा जो प्रकार आहे तो तुम्ही महिलांनी समजून घ्या, हा गुन्हा आहे, पॉश कायद्याखाली गुन्हा आहे. पॉश कायद्याखाली म्हणजे स्त्रियांचं शोषण करण्याच्या विरोधी कायदा आहे, समिती नेमायला पाहिजे प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर. आणि या पॉश कायद्याच्या कलम 4 मध्ये असं नमूद आहे की कामावरनं काढून टाकण्याची धमकी देणे, सक्तीनं काम लावणे, जे दिलेलं नाही काम ते ठरवून देणे, हा सुद्धा त्या कायद्याखाली गुन्हा आहे आणि या गुन्ह्याखाली त्यांची नोकरी सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे आम्ही गेल्या 4 महिन्यापासून सांगतोय की आशानी या पॉश कायद्याचा वापर केला पाहिजे आणि पॉश पद्धतीनं जगलं पाहिजे. हे दोन्ही अर्थाने पॉश कमिटी प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात का नेमली नाही त्यांना जाब विचारा तुम्ही. पण जाब विचारण्याचा आता एक मार्ग आम्ही एक गेल्या वर्षभरापासून आम्ही तो अंमलात आणतो. कुठलीही युनियन महाराष्ट्रातली ही पद्धत वापरत नाही. आम्ही तुम्हाला निवेदन पाठवून देतो सविस्तर. आम्ही अपील करतो की त्या निवेदनामध्ये चूक बरोबर तुम्ही कळवावं. त्या निवेदनाबरोबर आम्ही सगळ्या मंत्र्यांचे, सचिवांचे ईमेल IDs देतो आणि ते निवेदन पाठवून द्या म्हणून सांगतो. त्याच्यात तुम्ही प्रती काढा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रापासून सर्वांना द्या असंही आम्ही सांगतो. हे बऱ्याच जिल्ह्यांच्यामध्ये याचा अवलंब केला जातो. तर हे करणं गरजेचं. नुसता जय म्हणून काय होत नसतं, नुसता मोर्चा काढला म्हणजे काय होत नसतं. परिस्थिती बदललेली आहे आणि या बदललेल्या परिस्थितीमध्ये आपले जे लढ्याचे मार्ग आहेत, लढ्याचे जे हत्यार आहेत ते सुद्धा बदलायला पाहिजे. आता दसरा आहे उद्या, ही हत्यारं बदललेली लक्षात घ्या तुम्ही. गंजलेली हत्यारं, बिनकामाचे हत्यारं वापरून काय उपयोग नाही. किती जरी बोंबललं बिन हत्याराचे हत्यारे घेऊन काय त्याचा उपयोग आहे? आणि कधीतरी सांगायचं या मुंबईला आमचं सगळं झालं, आणि ते मोर्चा संपायच्या आधीच सांगायचं की हे आमच्यामुळंच झाले, आमच्यामुळंच झाले, आम्हीच केलं. काय याला अर्थ आहे काय समजत नाही. तर हे एका बाजूने हे सरकार अन्याय करत आहे आणि दुसऱ्या बाजूला हे युनियनवाले देशाच्या नावावर काय यांना 5 मिनिटं बोलता येत नाही, निवेदन तयार करता येत नाही आणि हे अशा पद्धतीनं महिलांची फसवणूक करीत आहेत. म्हणून एक लक्षात घ्या की हे जे निवेदन आहे तुम्हाला मी दिलेलं आहे 4 दिवसापूर्वी, आपण आणि मागणी करा आणि आपल्याला ते निवेदन दिलं जाईल. ते निवेदन आपण प्राथमिक आरोग्य केंद्रापासून द्यायला पाहिजे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पॉश कायद्याची कमिटी निर्माण झाली पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. हे काय आमचं म्हणणं नाही, आम्ही काय आगाऊपणानं सांगत नाही. आणि हे सुप्रीम कोर्टाचं म्हणणं सुद्धा हे विचारात घेत नाही. हे निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांनाही पाठवले, त्यांनी ते निवेदन आरोग्य खात्याकडे पाठवून दिलं कारवाई करण्यासाठी, पण आरोग्य खात्याने मात्र त्याच्यावरची कारवाई केली नाही. पण एक त्यांच्यावर दबाव तयार झालेला आहे. काहीच परिणाम झालाय असं नाही, परंतु ते हलत नाहीत, खाली आदेश देत नाहीत, ही अवस्था आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण दिलेलं निवेदन काळजीपूर्वक वाचा, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्वांनी मिळून वाचा. कामावर आधारित मोबदला जो आहे तो त्यांनी फिक्स केला पाहिजे. त्यांनी असं काम दिलं पाहिजे की ते 7 तासाच्या आत रोज दररोज संपलं पाहिजे आणि त्या कामाला कमीत कमी 26,000 रुपये मिळाले पाहिजे. टाइम रेटेड पाहिजे. <clears throat> हे काय वरनं सरकारनं पडलेले आहेत काय प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणारे, त्यांना मात्र टाइम रेटेड लाख रुपये, 1.5 लाख रुपये पगार, आणि आम्हाला 5 रुपये आणि 10 रुपये देण्यावर सही करायची सुद्धा यांच्या पोटात कालवा कालव होते.
काय त्यांना कुठं कुठल्या नरकात सुद्धा जागा मिळणार नाही अशी स्थिती आहे. तर हे जे सगळं आहे ते तुम्ही विचारात घ्या, निवेदन द्या, चर्चा करा आणि अशाच पद्धतीने आधुनिक तंत्राचा वापर करून व्हॉट्सअपचा वापर करा, ईमेलचा वापर करा आणि प्रचार करा, <clears throat> एवढी मी आपल्याला विनंती करतोय. हे यूट्यूब चॅनल आहे ते महिलांच्यासाठी, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. मी शंकर पुजारी. काही शंका असल्यास जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.